राम राम मंडळी. मित्रांनो, लय आपले शेतकरी बांधवाच्या कमेंट होत्या की अण्णा भाऊ, घोशाविषयी आम्हाला व्हिडिओ द्या, घोशा आंब्याची माहिती सांगा, घोशा आंबा यंदा कसा फुटला आहे कसा नाही ते पण सांगा. तर मित्रांनो, हे तुम्हाला घोशा आंब्याचे देठासहित दाखवतो. ह्याला काय कोणतं चिटकिलेलं नाही, काय नाही, कारण बरेचसे आपले कोणी कोणी म्हणतं की बाबा ह्याला काय चिटकिल्या काय एका आंबा तर नाही मित्रांनो, हे आता हे घोशा आंबा आहे आपला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की हे दुसरा एक वेगळा घोसा आहे, हे दुसरा 2 नंबरचा घोसा आहे. आणखीन 2 प्रकारचे घोष आहेत. आता हे बघा, हे एका जागेवर किती घोस पडले. याच्यात मस्त सुद्धा येतात, नाही म्हणलं तरी 25 आंबे एका घोसाला आहेत, ह्या आंब्याला एका घोसाला. आता इथं घोस आहे, घोस आहे, हे इकडं घोस आहे, इकडं घोस आहे. हे बघा हे घोस. यावर्षी थोडासा आंबा कमी फुटलाय पण चांगला फुटलाय, असा लई बी कमी म्हणजे लईच कमी नाही. वर सुद्धा घोस आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण काय केलं तर पातळ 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 हे फांद्या कमी केल्या त्या, ह्याच्यामुळं सूर्यप्रकाश डायरेक्ट ह्या खोडा ह्याच्यावर पडून ह्याचं खोडसुद्धा चांगलं मजबूत राहील, निरोगी राहील. आता इथं खाली जमिनीला टेकायला आलं आहे बाय, जमिनीपासून किती 1 फूट अंतर असेल बघा, हे बाय 1च फूट अंतर, ही 1 फूट हे लगेच हे जमिनीला टेकायला आलं. तिकडं तर जमिनीला टेकलेत हा बाय घोस. मित्रांनो, हे सांगायचा उद्देश, दाखवायचा उद्देश एक आहे की बाबा जे काय जुने वाण आहेत आपल्याकडं, म्हणजे त्याच्यात भाजीपाला असू द्या बा किंवा आपल्या हे असू द्या, बी बियाणं कोणतं असू द्या, धान्याचं असू द्या, ते देशी वाणं आपल्या जोपासायचे, हे असले आपले जुने वाणं काय जोपासायचे आणि ते आपल्या पुढच्या पिढीसाठी राखून ठेवून त्याला ह्याची माहिती दाखवायची. कारण आपण जर नाही दाखवलं तर त्याला ह्या जुन्या गोष्टी त्याला दिसणार नाहीत, समजणार नाहीत, कळणार नाहीत. अनुभव दिल्याशिवाय, अनुभव सांगितल्याशिवाय त्याला त्या गोष्टी कळणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी त्याला दाखवायच्यात. हे जतन करण्यासाठी आपण जर पुढाकार घेतला तर आपण काहीतरी केल्याचं आपल्या आपल्या जन्मात सार्थक होईन असं मला वाटतंय. कारण माहिती का, आपण कोणत्या गोष्टी हे करायचं ते करायचे, वावर घेतलंय, कंपाऊंड करायचे, ठिबक करायचे, पाईपलाईन करायची, हिर खांदायची, काही करायचे, 12 भानगडी, काही बी व्याप वाढून बसतो आपण आणि हे जुन्या वाहनाकडे आपण विसरून जातो. त्याच्यामुळे आपल्याला हे जुने वाहन हे आपलं काम आहे, अर्थ आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आपण आपलं कर्तव्य आपण पार पाडायचे. हे जुने वाहन आपल्याला कुठं बांधायला लावा, कडी काठान लावा, कुठं एखादी अशी चर जात असला, चर वगैरे हे वडा असला, त्या वड्याच्या कडीने जरी तुम्ही कोय टाकली तरी कोयी त्याची कोयीचं रूपांतर झाडात झाडाच्या मोठ्या वृक्षात होऊन त्याच्यातून फळधारणा व्यवस्थित होते. हे जमिनीला टेकले बघा तुम्ही. ह्या गोष्टी आपण जर केल्या तरच लोकांना माहिती होणार आहे. कारण माहिती का, ह्या गोष्टी खरंच अशा कुठंतरी व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की बाबा आमच्या आजी आजोबाच्या काळात ह्या गोष्टी होत्या राव, पण आमच्याकडून ह्या गोष्टी चुकल्या हुकल्या आणि आम्हाला हे जतन करता आलं नाही, ते मोठं दुःख होतं. आणखीन बघा तुम्ही कुठंतरी गावरान बोरीचं झाड जर असलं तर आपण ते बोरं खाताना आपल्या ध्यानात येतं की त्यावेळेस हे बोरं आपल्याकडे होती, पण आता ते आपल्याकडे ती गावरान बोरसुद्धा आपल्याला पाहायला भेटत नाही. तसं कालांतराने काही दिवसांनी आपण जर ह्याची जोपासना नाही केली तर आपल्याला असं वाटेल की बाबा हे जे काय असे घोषाने लागणारे आंबा आहे किंवा वेगवेगळे नांगरे आंबे, केळ्या आंबा, वेगवेगळे आंबे, घोशा आंबा, असे वेगवेगळे आंबे आपल्या ह्याच्यात होते, नावात होते. बताशा आंबा, हे जे आंबे आहेत का, हे आंबे आपल्याला फक्त नामशेष म्हणून आणि नाव म्हणून फक्त राहू राहू नाही म्हणून माझी ही धडपड आहे की बाबा देशी वाणं कुठेतरी जोपासा. कारण माहिती आहे, ह्याच्यातून आपल्याला जे काय आंब्याचं आपण दाखवलेलं हे ह्याच्या कोया सगळ्या आपल्याला यावर्षी लागवडीसाठी ठेवायच्यात आणि ह्याच्यावर केशर म्हणून केशरच्या आंब्याची लागवड करून घ्यायची. त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी इतर शेतकरी बांधव पण पोहोचण्यासाठी किंवा पुढच्या पिढीसाठी हे दाखवण्यासाठी मुद्दाम हे देशी वाणं झोपले. कारण माहिती आहे का, ह्याच्याच जाग्यावर जर केशर आंब्याचं झाड असलं तरी आपल्याला ह्याच्यातून नाही म्हणत तरी लाख रुपये आपल्याला कमवता आले. पण हे कशामुळे ठेवलं आहे आपण की बाबा ह्याच्यातून आपण काहीतरी केलं तर इतरांना आपण काहीतरी दाखवू की बाबा अण्णा भाऊनी केशर आंब्याचं झाड हे न ठेवता आपण फक्त ह्याला गावरान केलं आहे, गावरान ठेवलं आहे आणि ह्याच्यातून आपल्याला संदेश दिला की गावरान जोपासा, गावरानशिवाय पर्याय नाही, ह्याच्याशिवाय चव नाही, ह्याच्याशिवाय खमंगपणा नाही. आपल्याला फक्त ते गावरानमध्ये चव आणि खमंगपणा पाहायला भेटणार आहे, इतरत्र कशात सुद्धा पाहायला भेटणार नाही. त्याच्यामुळं गावरान जोपासा, निरोगी राहा, मला एवढंच सांगायचं आहे. मित्रांनो, घोशा आंबा कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. हे 2 नंबरचा घोशा, आणखीन दोन दोन प्रकार आहेत घोशाचे, ते सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. धन्यवाद, राम राम.